akola जिल्ह्यातल्या चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत पिंपळखुटा येथील 3 युवक मन नदीवर पोहण्यासाठी गेले होते. हे तिन्ही युवक पोहत असताना यातील एका युवकाला पाण्याचा अंदाज न आल्यानं तो पाण्यात बुडून बेपत्ता झाला. तुर्तास त्याचा शोध सुरू आहे.
पिंपळखुटा येथील नागेश वानखेडे वय 29, पवन वानखेडे वय 29 आणि करण वानखेडे वय 28 हे तीन मित्र गावातील मन नदीवर सकाळी 7 ते 8 वाजताच्या सुमारास पोहण्यासाठी गेले होते. तिघेही नदीत पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं यातील नागेश वानखेडे आणि पवन वानखेडे हे दोघेही गावापासून काही अंतरावर नदीच्या बाहेर सुखरूप पोहोचले. मात्र यातील करण वानखेडे पाण्यात बुडाल्यानं पुन्हा दिसला नाही. गावकऱ्यांनी त्याचा शोध घेतला, मात्र तो मिळून न आल्यानं चांदणी पोलीस ठाण्याला माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली. नदीत बुडालेल्या युवकाचा शोध न लागल्यानं वंदे मातरम आपत्कालीन शोध व बचाव पथक आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील आपत्ती व्यवस्थापन विभागाचे जवान यांनी रात्रभर शोध मोहीम सुरू ठेवली.
नैसर्गिक आपत्ती विभाग, जिल्हा अधिकारी कार्यालय akola मार्फत आम्हाला माहिती मिळाली की करण वानखेडे पिंपळखुटाचा एक व्यक्ती पुरामध्ये वाहून गेलेला आहे. त्याला शोध मोहीम करण्याकरिता संत मच्छिंद्रनाथ आपत्कालीन पथक बाळापूर आणि वंदे मातरम आपत्कालीन पथक उरणखेड यांची संयुक्त टीम घेऊन आम्ही इथे पोहोचलो स्थळावर आणि शोध मोहीम सुरू केलेली आहे आणि सध्या शोधणं सुरू आहे. सध्या त्याचं माहिती अद्याप मिळालेली नाही आहे, तरी शोध मोहीम संध्याकाळपर्यंत आम्ही करणार, 6 वाजेपर्यंत, आणि उद्या सकाळी 6 वाजता सुरू करणार आहोत पुन्हा.
आज सकाळी तीन मित्र जे होते पिंपळखुट्याचे, ते पोहण्यासाठी गेले होते. त्याच्यातला एक मित्र त्यांच्यापासून दूर गेला आणि तो नदीपात्रामध्ये वाहून गेलेला आहे. तर त्या संबंधाने जिल्हा आपत्ती व्यवस्थापक केंद्र, जिल्हाधिकारी कार्यालय akola यांच्या टीम इथं दाखल झालेले आहेत आणि त्यांचं शोधकार्य सुरू आहे. माझं सर्व तालुक्यातील जनतेला आव्हान आहे की सध्या सगळ्या नद्यांचं जे पात्र आहेत ते दुथड्या वाहत आहेत. कृपया आपण कोणत्या प्रकारचे धाडस करू नये किंवा पोहण्याचे वगैरे जे आहेत प्रकार ते शक्यतोवर टाळावेत.